नमस्कार युट्यूब फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. मी पुण्याची तृप्ती स्वागत करते आपल्या तृप्ती सुपशास्त्रातील कुकिंग व्हिडिओमध्ये.
जेवणाच्या थाळीला आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमध्ये खूप महत्त्व आहे. कोणत्याही सणासुदीला म्हणा किंवा रोजच्या रोज म्हणा, प्रत्येक घराघरामध्ये रोजच्या रोज ही जेवणाचीथाळी बनवलीच जाते. पण रोजच्या रोज प्रश्न पडतो की थाळीमध्ये आज जेवणाला कोणकोणते पदार्थ बनवावेत, असा प्रश्न तुम्हाला पण पडतो का? जर पडत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. आणि जे लोक कांदा लसूण अजिबात खात नाही त्यांच्यासाठी तर आजचा हा व्हिडिओ खूपच इम्पॉर्टंट आहे. तर यूट्यूब फॅमिली, रोजच्या रोज रात्रीच्या जेवणासाठी काय काय पदार्थ बनवून एक संपूर्ण अशी थाळी बनवावी हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण आज आपण रात्रीच्या जेवणासाठी कांदा लसूण विरहित अशी ही सात्विक पद्धतीची भारतीय खाद्यसंस्कृतीमधील व्हेज थाळी पाहणार आहोत. ही सात्विक पद्धतीची व्हेज थाळी तुम्ही देवाला नैवेद्य म्हणून सुद्धा दाखवू शकता, तसेच देवाला नैवेद्य दाखवल्याच्या नंतर तुम्ही स्वतः ग्रहण करू शकता. काही वेळेस काय होतं की उपवास असतो, देवाला नैवेद्य दाखवायचा असतो, अशा वेळेस सात्विक पद्धतीने थाळी कशी बनवावी, काय काय बनवावे पदार्थ, हा प्रश्न पडतो पहा. तर तुम्ही अशा पद्धतीने ही सात्विक थाळी पूर्णपणे कांदा लसूण विरहित बनवू शकता.
मी भारतातील पुणे जिल्ह्यातील तृप्ती स्वागत करते आपले यूट्यूब चॅनल तृप्ती सुपशास्त्रामध्ये. आहे चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, आज शनिवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या आपल्या तृप्ती सुपशास्त्रातील म्हणजेच आपल्या तृप्तीच्या स्वयंपाकातील भारतीय खाद्यसंस्कृतीमधील कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील कांदा लसूण विरहित व्हेज सात्विक थाळी.
प्रथमतः इथे तीन मूठ मी असे हे तांदूळ घेतले. हे तांदूळ स्वच्छ असे निवडून घेतलेले आहे आणि हे तांदूळ एका कुकरच्या डब्यामध्ये घेतले. नंतर एक मूठ अशी तुरीची डाळ आणि एक मूठ मुगाची डाळ एका प्लेटमध्ये घेऊन ही सुद्धा स्वच्छ निवडून एका कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेतली. नंतर हे डाळ आणि तांदूळ दोन्हीही स्वच्छ वेगवेगळे असे धुवून घेतले. डाळ तांदूळ छान असे धुवून घेतल्याच्या नंतर डाळीमध्ये फक्त हळद घातली, मीठ घातले नाही. तसेच तांदूळामध्ये सुद्धा मीठ घातले नाहीत. न मीठ घालताच डाळ तांदूळाचा कुकर लावून घेतला आणि त्याच्या शिट्ट्या होऊन दिल्या.
अशा पद्धतीने डाळ तांदूळाचा कुकर म्हणजे वरण भाताचा कुकर एकीकडे गॅसवरती लावलेला आहे. आता दुसरीकडे मिरच्या चिरून घेतल्या. ह्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या. मधोमध मिरचीला कट करायचा आणि ह्या बारीक चिरून घ्यायच्या, म्हणजे जेणेकरून तेलामध्ये आपण फोडणीला टाकू त्यामुळे त्या मिरच्या उडणार नाहीत. पहा काय होतं की काही वेळेस आपण तेलामध्ये मिरच्या टाकतो ना चिरल्याच्या नंतर, तर त्या फुटतात. मग त्यामुळं काय होतं, त्या कुठेही म्हणजे डोळ्यात वगैरे उडू शकतात. तर ही टीप लक्षात ठेवा, किचन टीप. नेहमी जेव्हा आपण मिरच्या अखंड अशा फोडणीला घालतो ना तेव्हा मधून कट मारून मगच मिरच्या ह्या फोडणीला घालायच्या आहेत. पहा गॅसवरती कढई तापत ठेवली, त्यामध्ये तेल घातलं, गॅस गॅसची फ्लेम ही मीडियम केली. तेल तापल्यावरती फोडणीला जिरं घातलं, मिरच्या घातल्या, मिरच्या तडतडून दिल्या. नंतर मेथीची भाजी स्वच्छ ही निवडलेली आहे, दोन ते तीन पाण्याने धुवून ही मेथीची भाजी फोडणीला घातली. चवीसाठी मीठ घातलं आणि याच्यावरती झाकण ठेवून ही मेथीची भाजी छान अशी होण्यासाठी मंद गॅसवरती ठेवून दिली. एकीकडे पीठ घेतलं एका बाऊलमध्ये गव्हाचं आणि थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ गव्हाचं मळून घेतलं. ह्या पिठामध्ये आपण घडीच्या सुद्धा पोळ्या करणार आहोत, तसेच फुलक्यासुद्धा बनवणार आहोत. पहा इथे आपलं चपातीचं पीठ छान असं मळून झालेलं आहे मऊसूत. आता झाकण ठेवून हे एकासाठी एका साईडला टिंबत ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून व्यवस्थितशीर अशा घडीच्या पोळ्या आणि फुलके होतील. दुसरीकडे पहा इथे आपण ही मेथीच्या भाजीच्या वरचं झाकण काढलं आणि थोडीशी अशी परतून घेतली. पुन्हा ह्याच्यावरती झाकण ठेवलं, एकच दोन सेकंद अशी ही झाकण ठेवली आणि पुन्हा ह्याच्यावरती झाकण का काढलं, एक वाफ येऊन दिली पाहायला आणि नंतर दीड चमचा असं हे शेंगदाण्याची चटणी ह्याच्यामध्ये घातली. ही शेंगदाण्याच्या चटणीमध्ये अजिबात लसूण नाहीये, कारण ही शेंगदाण्याची चटणी उपवासासाठी बनवलेली आहे. शेंगदाण्याची चटणी घा घातल्याच्या नंतर मेथीची भाजी हलवली, झाकण ठेवून पुन्हा एक वाफ येऊन दिली आणि पुन्हा झाकण काढलं या मेथीच्या भाजीवरचं आणि पुन्हा छान अशी परतून घेतली. पहा ही मेथीची भाजी व्यवस्थितशीर अशी ही मेथीची भाजी आपली तयार झालेली आहे. आता इथे गॅस बंद करायचा मेथीच्या भाजीचा आणि एका साईडला ठेवून द्यायची ही मेथीची भाजी. आता दुसरीकडे पहा इथे आपलं छान असं पीठसुद्धा मस्त पंधरा ते वीस मिनटं चांगलं टिंबून झालेलं आहे, म्हणजे चांगलं असं मुरलेलं आहे. आता ह्याचे छोटे छोटे चार ते पाच गोळे केले आणि पहिल्या दोन प-, पोळ्या आहेत ना आपण घडीच्या बनवणार आहोत आणि नंतरच्या दोन पोळ्या आपण फुलके बनवणार आहोत. पहा काही वेळेस काय होतं की आपल्या घरामध्ये काही घडीच्या पोळ्या खाणारे असतात, काहींना फुलके आवडतात, तर तुम्ही अशा पद्धतीने फुलकेसुद्धा बनवू शकता, तसेच घडीच्या पोळ्यासुद्धा बनवू शकता. एक उंडा घेतला छोटासा चपातीचा, गोल थोडासा असा पुरीसारखा क-, लाटून घेतला, त्याच्यावरती तेल लावून घेतलं, नंतर थोडंसं पीठ पेरलं आणि पहा अशी पद्धतीने ही घडी करून घेऊन ही घडीची पोळी अशी गोल लाटून घेतली. ही घडीची पोळी गोल लाटल्याच्या नंतर एकीकडे पहा गॅसवरती तवासुद्धा तापत ठेवलेला आहे. तव्याची गॅसची फ्लेम he low to medium केली. आता ही पोळी जेव्हा आपण तव्यावरती घालतो ना तेव्हा कोरड्या तव्यावरती कधीच पोळी घालू नये. त्यावरती थोडंसं असं तेल शिंपडावं आणि पोळीलासुद्धा थोडंसं तेल लावून मग ही पोळी तव्यावरती शेकण्यासाठी घालावी. पहा अशा पद्धतीने ही पहिली घडीची पोळी आपली झालेली आहे. तर आता ही सुद्धा तव्यावरती आपण घातलेली आहे भाजण्यासाठी. दोन्हीकडनं व्यवस्थितशीर अशी ही पोळी भाजून घ्यायची आहे. थोडंसं एक अर्धा सेकंद थांबवायचं थांबायचं आणि नंतर ही पोळी उलटून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून ही व्यवस्थितशीर अशी <clears throat> पोळी भाजल्या जाईल. तर पहा ही एकीकडं पोळी आपली ही पहिली भाजती आहे आणि दुसरीकडं दुसरीसुद्धा आपली घडीची पोळी आपण तयार करतोय. मस्त अशी तुम्ही पाहत असाल व्यवस्थितशीर अशी ही घडीची पोळी पहा किती टम्म फुगली आहे. <clears throat> ही उलटली. आता उलटण्याच्या साहाय्याने सगळीकडनं ही पोळी छान अशी भाजून घ्यायची. नंतर दोन्ही साईडनी तेल लावून घ्यायचं आहे ह्या घडीच्या पोळीला आणि एका साईडला जाळीवरती किंवा एखादी तुमच्याकडं काही भांडं हे असेल, जाळीचं भांडं वगैरे असेल त्याच्यावरती ठेवून द्यायची किंवा एखाद्या प्लेटवरती वगैरे ठेवली तरी चालेल, काही हरकत नाही. शक्यतो मी इथं सजेस्ट करेल की एखाद्या जाळीसर अशी चाळणी वगैरे असते ना त्याच्यावरतीच ठेवा, म्हणजे जेणेकरून वाफ आहे ना ती जाळी वाटे निघून जाईल आणि व्यवस्थितशीर असे तुम्ही डब्यामध्ये चपात्या भरून ठेवू शकता. त्याला अशी गरम वाफ लागून घामाजून म्हणजे घाम येणार नाही चपात्यांना, त्यामुळे ती ओली होणार नाही. तर पहा इथे दुसरीसुद्धा आपली घडीची पोळी तयार झालेली आहे, तीसुद्धा दोन्ही साईडनी छान अशी आपण भाजून घेत आहोत. आता ही जी पोळी लाटत आहे ना ही फुलका मी हा लाटत आहे, ह्याला अजिबात तेल न लावता हा फुलका आपण तयार करणार आहोत, तरीसुद्धा तो टम्म चांगला फुगतो. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील योग्य प्रमाणबद्ध तृप्ती सूपशास्त्रातील हे पदार्थ जर तुम्हाला बनायला शिकवायचे असतील आणि रोज तुम्हाला जेवणामध्ये काय बनवायचं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले youtubechannel Truptisupshastra याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचं जर फूड बिझनेस असेल आणि तुम्हाला एखादी थाळीची जर ऑर्डर आली, सात्विक थाळीची जर ऑर्डर आली तर तुम्ही अशा पद्धतीने ही सात्विक थाळीची ऑर्डर पूर्ण करू शकता. किंवा पहा आपल्याकडे डब काही वेळेस आहे ना काही फूड बिझनेस असतो काहींचा, त्यांच्याकडे डबे लावलेले असतात, काही वेळेस डबे न लावतासुद्धा काहींना असे थाळीची ऑर्डर येते, तर त्यावेळेस अशा पद्धतीने सात्विक थाळी तुम्ही बनवू शकता. पहा ही दुसरी पण घडीची पोळी आपली तयार झालेली आहे, फुलकासुद्धा आपला लाटून तयार झालेला आहे. फुलका तुम्ही छोटा लाटू शकता किंवा मोठासुद्धा लाटू शकता. तर आता हा फुलका आहे ना ह्याला अजिबात तेल नाही लावलेलं पहा आणि व्यवस्थितशीर अशी आपली ही फुलका लाटून झालेला आहे. फुलका लाटण्याचा एकच आहे की फुलका आहे ना अगदी हलक्या हाताने लाटावा लागतो. जर हलक्या हाताने व्यवस्थित लाटला ना की व्यवस्थितशीर असा फु-, फुलतो पाहतो. फुलका ज्यावेळेस आपण तव्यावरती घालतो ना तर अर्धा सेकंदाच्याही अगोदर असा हा पलटायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थितशीर असा फुगतो पहा. जर तुम्ही थोडा वेळ असं जास्त उशीर केला ना तर जास्त असा फुगत नाही, तो व्यवस्थित होत नाही पहा. तरी पण तो फुलका आहे ना चांगला भाजला जातो, असं नाही की नाही का फुगायलाच पाहिजे असं काही नाही आहे. तो फुलका व्यवस्थितशीर असा लागतो, व्यवस्थित फक्त दोन्ही साईडनी भाजून घ्यायचे. काही वेळेस काय होतं की अरे आपल्या फुलके बा फुगले नाही वगैरे, असं काही नाही. काहींचा असा समज असतो की फुलका फुगला नाही की तो शिजत नाही म्हणून, तर असं काही नसतं. फुलका हा न न फुगतासुद्धा व्यवस्थितशीर असा दोन्ही साईडनी हे करून द्यायचा आहे, भाजून घ्यायचा, व्यवस्थित होतो. पहा आपला हा फुलका मस्त असा फुगलेला आहे छान असा. आता हा पलटी करून हा साईडला घ्यायचा आणि ह्याच्यावरती तेल लावून घ्यायचं, किंवा तव्यावरतीच असताना सुद्धा तुम्ही फुलक्याला व्यवस्थित असं तूप किंवा तेल हे लावू शकता. एखाद्या कपड्याच्या साहाय्याने किंवा जे आपलं स्मॅशर असतं ना, स्मॅशरच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही फुलका असा हा चा फिरवून फुगवू शकता व फुलका भाजू शकता. तर इथे आपल्या पहा घडीच्या पोळ्या आणि फुलके दोन्ही आपले तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा मी घडीच्या पोळ्या तयार करून घेते. ह्या घडीच्या पोळ्या तयार झाल्याच्या नंतर पहा कुकरमधून, कुकर थंड झाल्याच्या नंतर कुकरमधून वरण भात मी हा साईडला काढलेला आहे. आता ह्या वरणामध्ये आपल्याला लसणाची सुद्धा फोडणी द्यायची नाहीये पहा, अगदी तुपाची फोडणी द्यायची आहे. तर त्यासाठी काय केलं, एक टोप ठेवला गॅस सुरू करून, गॅसवरती गॅसची फ्लेम ही एकदम लो टू मीडियम ठेवली, त्यामध्ये तूप घातलं, फोडणीला मोहरी घातली, कारण तूर आणि मूग आहे त्याच्यामुळे फोडणीला फक्त मोहरी घातली आणि थोडंसं वरण त्यामध्ये घालून त्याच्यावर थोडंसं हलवलं आणि त्याच्यावरती झाकण ठेवलं. आणि नंतर यामध्ये जे वरण आहे मूग आणि ह्याचं शिजवलेलं जे तुरीचं मुगाचं वरण आहे ते याच्यामध्ये फोडणीला घातलं, एकजीव केलं, थोडं गरम पाणी ह्याच्यामध्ये घालून छान असं एकजीव करून, हळद नाही पुन्हा घातली कारण हळद आपण शिजतानाच ह्याच्यामध्ये घातलेली आहे. चवीसाठी मीठ घातलं, पुन्हा हे फोडणीचं वरण छान असं एकजीव केलं, हिरवीगार छान अशी कोथिंबीर निवडून धुवून घेतली आणि ही बारीक चिरून ह्या वरणामध्ये घातली आणि पुन्हा पळीच्या साहाय्याने हे एकजीव करून हे फोडणीचं वरण चांगलं एक दोन ते तीन मिनटं चांगलं असं उकळी येऊन दिली आणि मग नंतर ह्याचा गॅस बंद केला. आता वेळ आलेली आहे ती म्हणजे थाळी सर्व करण्याची. पहा इथे ना मी बटाट्याची भाजीसुद्धा केलेली आहे, याच्यामध्ये अजिबात कांदा लसूण नाही आहे, कांदालसूणविरहित ही बटाट्याची भाजी केलेली आहे. तसेच थाळीमध्ये एकीकडे गाजर आणि काकडीसुद्धा सलाड म्हणून सर्व केलेली आहे. ही एक घडीचीपोळी आणि एक अशी फुलका असं दोन्ही सर्व केलेलं आहे. आणि नंतर एका प्लेटमध्ये छान असा भात, एका वाटीमध्ये फोडणीचं वरण, तसेच एका वाटीमध्ये छान बटाट्याची भाजी आणि मध्ये अशी ही मेथीचीभाजी. तर अशा पद्धतीने मस्त अशी ही रात्रीच्या जेवणासाठी कांदा लसूण विरहित अशी ही आपली भारतीय खाद्यसंस्कृतीमधील सात्विकथाळी आपली तयार झालेली आहे.
मस्त अशी आपली आजची ही आपली डिनर राईस प्लेट तयार झालेली आहे. सुंदर असा कांदा लसूण विरहित अगदी सात्विक पद्धतीने आपली ही पूर्ण थाळी झालेली आहे. पहा, उत्कृष्टरित्या अशी ही आपली तृप्ती सुपशास्त्रातील आपली ही थाळी तयार झालेली आहे. भेटूयात आपण अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध अशा ह्या आपल्या तृप्ती सुपशास्त्रातील नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. बाय बाय सर्वांना.
धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पदार्थासोबत तृप्ती सुपशास्त्रात.